प्रत्येकाच्या घरात देवघर हे असतेच. हे देवघर सकारात्मक ऊर्जेचे केंद्र असते. या देवघरातूनच सर्वात मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात राहत असते, संपूर्ण घरात पसरते. घरातील लोकांना सुख, समाधान, आरोग्य लागते. हे सर्व लाभते ते देवघरामुळेच. आपण या देवघरात देवी देवतांची पूजा करतो, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपल्या देवघरात काही विशिष्ट वस्तू असतील तर त्या वस्तूंच्या प्रभावाने सुख शांती तर येतेच, परंतु अशा वस्तूंमुळे घरात माता लक्ष्मीचा स्थायी वास राहतो. सुख, समाधान, वैभव, संपदा हे सर्व त्या घरात कायम वास करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की आपल्या देवघरामध्ये काही विशिष्ट गोष्टींचा समावेश केला, त्या पूजल्या तर त्यांचा खूप छान असा फायदा आपल्याला होतो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपण अशाच काही गोष्टी बघणार आहोत की आपल्याला आपल्या देवघरात त्या असायलाच हव्या. देवघरामधील सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर ती म्हणजे मंगल कलश. बऱ्याच घरांमध्ये देवघरामध्ये हा मंगल कलश ठेवला जातो. कुलदेवतेच्या नावाने काही ठिकाणी अनेक लोक ठेवत असतात. ज्या देवघरांमध्ये मंगल कलश ठेवलेला असतो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचे संकट येत नसतात आणि त्या घरात कुलदेवतेचा नेहमी आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवघरात जर तुम्ही कलश ठेवत असाल तर तो शक्यतो मंगळवारी किंवा शुक्रवारी या मंगल कलशाची स्थापना करू शकता. देवीचा वार ज्या दिवशी असेल त्या दिवशी मंगल कलश मांडा. ज्योतिषशास्त्रानुसार मंगल कलशाला विशेष असे महत्त्व आहे. त्याच्या मुखावरती भगवान विष्णू, गळ्यात भगवान शिव आणि मुळात भगवान ब्रह्मा यांचे वास्तव्य असते. कलशातील मांगलिक शक्ती जे पूर्ण पूजेचे पूर्ण फळ देते असे म्हटले जाते. मंगल कलश हा सर्व देवदेवतांनी वसवलेला होता. घरात पूजेत ठेवलेला कलश हा समृद्धीचे प्रतीक आहे. आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी मंगल कलशाची पूजा केली जाते. या मंगल कलशामुळे घरात सुख, समाधान, समृद्धी नांदते. त्यामुळे या मंगल कलशाची स्थापना तुम्ही नक्कीच तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. तर कलशावरती ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे, 5 नाम ओढायचे आहे, हळदी कुंकू स्वस्तिकावरती व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहे आणि त्यानंतर आपण कलशामध्ये पाणी घालणार आहोत. मंगल कलश आपल्याला पाण्याने भरून हळदी कुंकू, अक्षदा, एखादं फूल टाकून एक सुपारी, नाणं टाकून घ्यायचं आहे. या मंगल कलशावर आपण 5 विड्याची पाने किंवा तुम्ही आंब्याची पानेही ठेवू शकता. त्या पानांवर नारळ ठेवायचा आहे. तर देवघरात आपल्या डाव्या बाजूला आणि देवांच्या उजव्या बाजूला मंगल कलशाची स्थापना करायची आहे.
देवघरातील दुसरी वस्तू म्हणजे देवघरातील गायवासरांची मूर्ती. तर ही गायवासरांची मूर्ती माझ्याकडे मातीची आहे. तुम्ही पितळेची किंवा चांदीचीही बनवून घेऊ शकता. दिवाळीमध्ये वसुबारस असते, त्या दिवशी तुम्ही नक्कीच गायवासरांची अशी मूर्ती तुमच्या देवघरामध्ये आणा. देवघरामध्ये गाईवासरांची मूर्ती म्हणजेच कामधेनूची मूर्ती ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते. 33 कोटी देवांचा वास या गायीमध्ये असतो, म्हणून देवघरात तुम्ही गायवासरांची मूर्ती नक्की ठेवा. नंतरची वस्तू आहे ती म्हणजे गजांत लक्ष्मी. तर शास्त्रात या प्राण्याचा संबंध विघ्नहर्ता गणपती आणि धनाची देवी लक्ष्मी यांच्याशी आहे. तर गजांत लक्ष्मीच्या अशा मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवल्यावर आपल्या घरामध्ये लक्ष्मी देवीचा सदैव वास्तव्य राहील. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये नक्कीच लाभेल. तर असे पितळाचे हत्ती आपण देवघरामध्ये ठेवले तर ते शांतता आणि सौख्यकारक असतात. जीवनाच्या प्रत्येक कार्यात हे यश मिळवून देतात. वास्तुशास्त्रानुसार घरात हत्तीची मूर्ती बसवल्याने खूप फायदे होतात. त्यानंतरची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. तर नावावरूनच कळते, हे धनप्रदायिनी देवी श्री महालक्ष्मीचे यंत्र आहे. ज्या घरात श्रीयंत्र स्थापित केले जाते त्या घरात देवी लक्ष्मी सदैव निवास करते. श्रीयंत्र हे धनाचे प्रतीक आहे. श्रीयंत्र शक्ती आणि सिद्धीचे द्योतक आहे. श्रीयंत्राची स्थापना केल्याने घरात संपन्नता, समृद्धी आणि एकाग्रता येते. त्याच्यामुळे तुम्हीही तुमच्या देवघरात श्रीयंत्राची स्थापना नक्की करा. त्यानंतरची वस्तू म्हणजे पाण्याने भरलेला तांब्या. तर हा तांब्या देवघरात का ठेवत असतील हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. जर अशा पाण्याने भरलेला तांब्या आपण आपल्या देवघरात ठेवाल तर आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात. या पाण्यात देवघरातील जी काही सकारात्मक ऊर्जा असते ती सगळी या पाण्यामध्ये समावली जाते आणि हे पाणी तीर्थाप्रमाणे तयार होते. या तांब्यातील पाणी रोज बदलायचे आहे. ते पाणी आपण आपल्या पिण्याच्या पाण्यात टाकायचे आहे. त्यानंतरची वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख. शंख देवघरात ठेवण्याचे कारण म्हणजे त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू खुश होतात आणि घरात सुख शांती नांदते. शंख हे विजय, समृद्धी, आनंद, शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानले जाते. त्यानंतरची वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या देवघरात ठेवल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की त्यामुळे संपत्ती, समृद्धी मिळते. पिवळ्या कवड्या देवी लक्ष्मीला आवडतात. त्याची पूजा केल्याने आपल्या घरात भरभराट होते आणि लक्ष्मी माता कायम स्थिर राहते.
त्यानंतरची वस्तू म्हणजे कासव. देवघरात कासव ठेवल्याने धन, पैसा आकर्षित होतो. कासव चांगले भाग्य आणि सकारात्मक भावना आणू शकते. कासव घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करते. कासव घराची भरभराट करते. कासव घरात ऊर्जा संतुलित करते.
म्हणून तुम्ही पण ह्या वस्तू नक्की आपल्या देवघरामध्ये स्थापन कराव्या आणि लक्ष्मी देवीचा आशीर्वाद प्राप्त करावा. आपण पूजा करताना पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. प्रसन्न मनाने सावधचित्ताने देवासाठी म्हणून कोणतेही उपासना करा. एकंदरीत काय तर आपले देव हे कधीही आपली चूक शोधून याला शिक्षा करतो अशा आविर्भावात नसतात. त्यामुळे देवपूजा करताना, पूजापाठ करताना थोडेफार चुकले तरी काही बिघडत नाही. देव हा भक्तीचाच विषय आहे. भक्तिभावनेने त्याच्याकडे जाण्याची गरज असते. आपल्या घरामध्ये देवघर हे ईशान्य कोनात असावे. पूर्वेस तोंड करून म्हणजेच देवांचे तोंड हे पश्चिमेस असावे. देवाऱ्यावर अडगळ ही ठेवू नये. देवघर स्वच्छ, सुंदर व पवित्र असावे. रोज सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करावी. गुरुवारी धूप जाळावा. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.